Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. दरवर्षी संक्रांत येते, गूळ तीळ खातो, पण एक छोट्या चुकीमुळे घरात लक्ष्मी थांबत नाही हे तुम्हाला माहीत आहे का? भोगी आणि संक्रांतीला महिलांकडून चुकून होणाऱ्या काही किचन चुका ज्या आजीबाई कधीच करू देत नव्हत्या. या चुका केल्या तर वर्षभर अडथळे, वाद, खर्च वाढतो असं शास्त्र आणि परंपरा दोन्ही सांगतात. आजचा व्हिडिओ प्रत्येक महिलेने शेवटपर्यंत पाहिलाच हवा. कदाचित तुम्हीही ही चूक नक्की करत असाल. तर चला पाहूया संक्रांत व भोगी दिवशी चुकूनही करू नयेत अशा 10 महत्त्वाच्या किचन टिप्स. पहिली चूक तर हमखास 90% महिला करतातच. टीप क्रमांक 1, रिकाम्या हाताने भोगीची तयारी करू नका. भोगीच्या दिवशी स्वयंपाक करताना पहिले हातामध्ये गूळ तीळ घ्या, मगच गॅस किंवा चूल पेटवा. कारण गूळ तीळ म्हणजे उष्णता व समृद्धीचे प्रतीक. रिकाम्या हाताने सुरुवात केल्यास घरात उष्णता टिकत नाही असं मानलं जातं. टीप क्रमांक 2, भोगीला जुना खराब लाकूड जाळू नका. भोगीला शेकोटीसाठी ओलसर कुजलेले लाकूड, कचरा, प्लास्टिक वापरू नका, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते व आरोग्यालाही धोका होतो. टीप क्रमांक 3, संक्रांतीला उरलेले अन्न गरम करून देऊ नका. संक्रांत म्हणजे नवीन सुरुवात. शक्यतो ताजं अन्न बनवा. परंपरा सांगते, उरलेले अन्न गरम केल्यास वर्षभर अडथळे येतात. 4, या दिवशी मीठ जास्त वापरणे टाळा. संक्रांतीला फार खारट पदार्थ खाणं, मीठ जास्त खाणं चुकीचं आहे, कारण मीठ म्हणजे राग व तिखटपणा. या दिवशी गोड पदार्थांना प्राधान्य असतं. 5, गूळ तीळ न चाकताच वाटू नका. लाडू चिक्की बनवताना थोडं गूळ तीळ स्वतः आधी चाका, यामुळे घरात गोडवा टिकून राहतो. 6, भोगी संक्रांतीला सुरी कात्री जास्त वापरू नका. शक्यतो आधीच भाजी चिरून ठेवा, कारण धारदार वस्तू वाद व कटुता वाढवतात असं मानलं जातं. 7, धान्याचा अपमान करू नका. तांदूळ, ज्वारी खाली पडू देऊ नका, पायाखाली तुडवू नका, कारण संक्रांत म्हणजे अन्नपूर्णेचा सन्मान आहे. 8, सकाळी उशिरा स्वयंपाक सुरू करू नका. शक्यतो सूर्योदयाआधी तयारी करा. सूर्याला अर्घ्य देऊनच किचनमध्ये जा, यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. 9, स्वयंपाकघर अंधारात ठेवू नका. सकाळी दिवा कापूर लावा, कारण लक्ष्मीचा वास अंधारात राहत नाही. टीप क्रमांक 10, गोड बोलणं विसरू नका. या दिवशी राग, वाद, कुरकुर करू नये, कारण जसं बोलाल तसंच वर्ष जातं. तिळगुळ घ्या, गोड बोला याचाच अर्थ असा आहे. पण खरंच संक्रांत किंवा भोगीबाबत तुम्हाला माहीत असलेली एखादी खास किचन टिप कोणती, कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण तुमची टीप पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर केली जाईल. या चुका तुम्ही करत होतात का? असाल तर आजपासून नक्की टाळा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.